नाराज असल्याचं म्हटलं आहे. त्यांच्यासह विलास शिंदे व 10 ते 12 जण नाराज असल्याचा दावा बडगुजरांनी केला आहे. आणि कालच त्यांनी मुख्यमंत्र्यांची पण भेट घेतली होती. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसणार अशा चर्चा सुरू आहे.
हे बघा, हा जो उत्तर Maharashtra आहे हा संजय राऊतांकडे आहे. संजय राऊत म्हणजे हे शिवसेनेची नाव डुबवणारं एक मशीन आहे. आणि हे मी पहिलेपासून सांगतो की असे लोक असल्यामुळे ही शिवसेनेचा सगळा जो ऱ्हास झाला आहे त्याच्यातला हा एक प्रकार आहे. संजय राऊत जिथे जिथे जातील हा पांढरा पायाचा माणूस आहे. हा शिवसेना संपवलेली आहे. पहिले नेते काढले, मग आमदार आपल्या पक्षातून काढले, खासदार काढले, मंत्रिपदावरचे लोक राजीनामा देऊन गेले. आता चांगले चांगले कार्यकर्ते जाण्याचं काम होतं आहे. याचं कारण आता ते आम्हाला सांगायचे की तुम्ही काही स्वार्थाकडे गेले. आता या लोकांचा काय स्वार्थ आहे, हे कशाकरता जात आहे? तर याचं मूळ कारण या लोकांचं कार्यकर्त्यांच्या पक्षातल्या केलेल्या कामाकडे लक्ष नाही, कार्यकर्ते किती मेहनत करतात त्याच्याकडे लक्ष नाही. यांचे जे चापलुसी करतील, याचे जे पाय पडतील राऊतचे, त्यांचंच हे पुढे नाव करत असतात. त्यामुळे हे होणारच होतं आणि ते होणारच आहे. जोपर्यंत संजय राऊत त्या पक्षामध्ये पुढे आहे तोपर्यंत हेच होणार आहे.
हो, कालच संजय राऊत नाशिकच्या दौऱ्यावर होते.
गिरीश महाजनांवर टीका.
त्यांनी त्यांची भेट सुद्धा घेतली होती आणि आज यांनी नाराज असल्याचा दावा केला आहे.
मी तुम्हाला पहिलेच बोललो, पांढऱ्या पायाचा माणूस आहे तो. जळगावमध्ये आले ना तो 5चे 5 आमदार पडले, मी तुम्हाला बोलवतो. काल आमच्यावर टीका करून दिली. सांगायचा अर्थ असा आहे की पेन चालवून बाळासाहेबांची मर्जी जिंकली, खासदारकी मिळवली. यांचं पक्षामध्ये काय काम आहे? जे पक्षामध्ये आम्ही रात्रंदिवस घासतो, जो कार्यकर्ता आता खाली काम करतो त्यालाच माहीत असतं पक्ष कसा वाढवायचा आहे. आणि आताच्या या राजकीय अवस्थेमध्ये पक्ष वाढवणं एवढी सोपं गोष्ट राहिलेली नाही. प्रत्येक पक्षाला मेहनत घ्यावी लागते तेव्हा पक्ष टिकून असतो. हे मेहनत करतच नाही. हे येऊन माळ खांद्यावर असा रुमाल टाकायची ॲक्टिंग, बाळासाहेबासारखं गालाला हात लावायची ॲक्टिंग, एवढाच माहीत येतो. मिठ्ठू आहे मिठ्ठू.
गिरीश महाजनांवर टीका करताना म्हटले आहे की गिरीश महाजन भारतीय जनता पार्टीचे दलाल आहे. 10 पिढ्या आल्या तरी ते आमचा पक्ष संपवू शकणार नाही.
अरे गिरीश महाजनांना दलाल म्हणण्याची लायकी तरी त्यांची आहे का? जो माणूस 7 वेळेस विधानसभेमध्ये निवडून येतो, जो माणूस उत्तर Maharashtra मध्ये आपलं काम करतो आहे आणि त्या माणसाला पक्षाने जबाबदारी टाकलेली आहे, त्या तू कधी आयुष्यामध्ये निवडून आला नाही, तुझी लायकी काय आहे बोलायची? मूळ त्याची स्वतःची लायकी त्यांनी ओळखावी आणि मग कोणावरही टीका करावी.
मग गिरीश महाजन बोलले आहेत की 8 दिवसामध्ये मोठा राजकीय भूकंप होईल, ठाकरेंची जी शिवसेना आहे ती पूर्ण रिकामी झाल्याचं दिसेल.
मी तुम्हाला तेच सांगतोय. आता जळगाव जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं की चांगले चांगले कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये राहिले नाही. आज चंद्रकांत पाटील असतील, मी असेल, किशोरआप्पा असतील, चंदू अण्णा असतील किंवा चिमण आबांचे चिरंजीव असतील, ह्याच्या पाचींची नजर जर तुम्ही जिल्ह्यामध्ये टाकली तर या मी 20-20, 25-25 वर्षामध्ये पक्षामध्ये होतो ना, मग आम्ही का गेलो?
आता हे सुधाकर बडगुजर फाउंडर मेंबर आहे, मी त्यांना ओळखतो, 25 वर्षापासून कॉर्पोरेटर आहे, त्यांची बायको त्यांच्यावर कॉर्पोरेटर होती. हे का जात आहे? म्हणजे एकीकडे ठीक आहे आम्ही स्वार्थाकरता गेलो, मग हे लोक कोण, यांचा काय स्वार्थ आहे? माझ्या माहितीप्रमाणे यांना पक्ष सांभाळण्याची यांच्यामध्ये हिंमत राहिली नाही. हे फक्त राजकारण, कॉर्पोरेट राजकारण करतात, गावापुरतं त्यांना काही समजत नाही, फक्त शहराचं राजकारण करायचं. पण शहराच्या लोकांनाही सुद्धा काम करणारा पक्ष पाहिजे आहे, आपल्याकरता रात्री पळणारा पक्ष पाहिजे. कार्यकर्ता मेहनत करतो, पण यांचं लक्ष कार्यकर्त्यांवर नाही.
व आता काही दिवसांपासून एक चर्चा केली जाते की SC ST आणि OBCचा निधी जो आहे अजित पवारांनी रोखून धरल्याचा आरोप लक्ष्मण हाकेंनी केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला हा निधी दिला जात नाही, आकडचा हात घेतला जातो असं अजितदादांकडून.
हे बघा, असं काही होत नाही आहे. मी मागच्या वेळेसही बोललो होतो की काही काही वेळेस अर्थमंत्र्याला जी अर्जन्सी वाटली एखाद्या वेळेस त्या खात्या पैसा पळवू शकतो, पण याचा अर्थ त्या खात्यावर पुन्हा पैसे येणार नाही असं होत नाही. हे ॲडजस्टमेंट आहे, आपण संसारामध्ये करतोच. एखाद्या वेळेस तेल घरामध्ये जास्त असलं आणि साखर नसली तर आपण साखर घेतो, त्या पद्धतीचा विषय हा. त्याच्यामुळे हे पैसे वळवले म्हणून त्या खात्याला पैसे मिळणार नाही असं होत नाही.